राजकीय सामना न्यूज इंदापूर. आज आपण इंदापूर शहरात इंदापूर नगरपालिका समोर पोचलेलो आहोत. या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांकडून संप चालू आहे. संप चालू असण्यामागचे कारण काय आहे आ- हे आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मॅम, संप चालू आहे आज इंदापूर नगरपालिकेच्या गेटसमोर. संप चा चालू असण्यामागचे कारण काय?
आमचं आज अ, सहावा दिवस आहे संपाचा. एकोणतीस तारखेपासून आम्ही अ, संप केलेला आहे, बेमुदत संप. नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांसाठी हा संप आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला शासन दरबारात शासकीय समजलं जात नाही, त्याच्यामुळे जे शासकीय कर्मचाऱ्यासाठीचे जे लाभ असतात ते लाभ आम्हाला दिले जात नाहीत. थोडक्यात म्हणजे दोन हजार पाच नंतर जुनी पेन्शन योजना बंद झाली व एन पी एस म्हणून नवीन स्कीम आली, ज्याच्यामध्ये कर्मचाऱ्याचा दहा टक्के हिस्सा व शासनाचा चौदा टक्के हिस्सा असा चोवीस टक्के हिस्सा एका अकाउंटमध्ये जमा होतो. त्याला आम्हाला एक अकाउंट नंबर दिला जातो, त्याला सेवार्थ I D म्हणतात. दोन हजार पाचपासून ते आजतागायत एकोणीस वीस वर्ष झाली, परंतु अजून आम्हाला सेवार्थ I D मिळालेला नाही. त्या चोवीस टक्केचा हिशोब कुणाकडेच नाही की गेले जे काही आमच्या पगारातून कपात होतीये ती कपात कुठे जाते आणि शासनाचा हिस्सा कुठे जातोय. तर ती आमची सगळ्यात महत्त्वाची आणि मूलभूत मागणी आहे की आम्हाला सेवार्थ I D लवकरात लवकर मिळावा. त्यानंतर शासकीय सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन जे आहे ते ट्रेजरीमधून होते, तर परंतु आमचे वेतन हे ट्रेजरीमधून न होता आम्हाला नप फंड वापरावा लागतो किंवा अनुदान वापरावं लागतं. तर ते अनुदानासाठी बऱ्याचदा अनुदान हे पाच पाच सहा सहा महिने येत नाही, तोपर्यंत आमच्या लोकांना चोवीस तास सेवा द्यायला लागते. अत्यावश्यक सेवेसह कोरोनामध्ये आमच्या बरीच लोकांनी कामकाज केलं. म्हणजे आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून शहरातले सर्व भागात भाग कव्हर करतो, सगळ्या सेवा पुरवतो, परंतु जेव्हा वेतनाची वेळ येते तेव्हा आम्हाला अनुदानाची वाट पाहायला लागते, जे की शासन दरबार ह्या बाबतीत खूपच जास्ती उदासीनता आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आमचं कोशागारातून बाकी जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे आमचं शासकीय वेतन हे ट्रेजरीमधून व्हावं. तसंच तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना दहा, वीस आणि तीस ही आश्वासित प्रगती योजना लागू झालेली आहे, जी पूर्वी कालबद्ध पन पदोन्नती म्हणून होती, ज्याला बारा वर्ष, चोवीस वर्ष आणि छत्तीस वर्ष अशी पदोन्नती दिली जायची. आता सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर एक पदोन्नती मिळते, तेव्हा आम्हाला बारा वर्षानंतर मिळते. बाकीच्यांना वीस वर्षानंतर मिळते, तर आम्हाला चोवीस वर्षानंतर मिळते. म्हणजे बाकी कर्मचाऱ्यांची तीस वर्ष जर सर्व्हिस झाली बाकी शासकीय कर्मचाऱ्यांची, तर त्यांना तीन पदोन्नती मिळते आणि आम्हाला त्यासाठी छत्तीस वर्ष सर्व्हिस करायला लागते. हा जो गॅप आहे हा गॅप कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि आम्ही पण शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे चोवीस तास बांधील आहोत, तर आम्ही काम तर करतोच आहोत, तर त्याचा आम्हाला मोबदला पण मिळाला पाहिजे, त्यासाठीचा हा संप आहे.
या संपात कोणत्या सुविधा बंद राहतील?
आत्ता सध्या फक्त आमच्या कार्यालयीन ज्या सुविधा आहेत, सेवा आहेत, त्या सर्व बंद आहेत. उद्यापासून आम्ही, उद्या सातवा दिवस आहे संपाचा, उद्यापासून आम्ही अत्यावश्यक सेवा, पाणीपुरवठा, आरोग्य आणि वीज यासह बाकी सगळ्या अत्यावश्यक सेवा ह्या बंद करणार आहोत.
आज आमचे एक कार्यकर्ते, आमचे सगळे कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन सादर करायला गेले आहेत. तिथं काहीतरी अपेक्षा आहे की आमच्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील.
या संपासाठी इंदापुरातील कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून या संप संप करणाऱ्या नागरिक करणाऱ्यांना भेट दिली का?
हो, आम्हाला बाकी सर्व पदाधिकाऱ्यांनी तालुक्याच्या बऱ्याच आम्हाला भेट दिल्या आहेत. सर्व पत्रकारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. शहरातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी येऊन आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तसेच आमचं निवेदन माननीय जे काही इथले आमदार खासदार आहेत त्यांना पोच झालेला आहे. मोठ सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मंत्र्यांना आमचं निवेदन पोच झालेलं आहे. सी एम साहेबांना पण काल भीमाशंकरच्या जेव्हा त्यांचा दौरा होता, भीमाशंकरच्या दौऱ्याच्या ठिकाणी पण सी एम साहेबांना आमचं निवेदन पोहोच झालेलं आहे.
यामध्ये तहसीलदार साहेबांकडून कोणती दखल घेतण्या घेण्यात आली का?
अजून तरी तहसीलदार साहेबांचा आम्हाला असं काही पत्रव्यवहार किंवा काही बोलावणं आलेलं नाही आहे. कदाचित त्यांना जेव्हा वरून असे आदेश दिले जातील तेव्हा त्यांची ते पण दखल घेतील.
तर आपण पाहू शकता की इंदापूर शहरात नगरपालिकेच्या समोर नागरिकांच्या समस्या सोडवणाऱ्या अधिकाऱ्यांना आज संप करावा लागतोय. हे दुर्दैवी बा बाब आहे. राजकीय सामना न्यूज, इंदापूरहून विशाल भोंग.
कामगार एकजुटीचा, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.